नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आता नवरात्र चालू आहे, तर मी उपवासाचा चिवडा केलेला आहे. ह्याला कोणी नायलॉन चिवडा किंवा शाबू चिवडा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. हा चिवडा आपण snacks म्हणून पण खाऊ शकतो आणि प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकतो. हा चिवडा कोणाकोणाचा कडक होतो तर याच्या मी टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, share, सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढे मी उपवासाचे रेसिपी टाकले त्याला तुम्ही भरभरून साथ दिली त्याबद्दल धन्यवाद. ते आपण शाबू चिवडा करायला घेऊया. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे चिवड्याला लागणारे साहित्य बघा. इथं एक वाटी मी नायलॉन शाबू घेतलेला आहे, अर्धी वाटी बटाट्याचा खीस घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, काजू घेतलेत, अर्धा काजू घेतलेत, मिरच्या घेतल्या 2-3 चिरून घेतल्यात आणि पिठी साखर अर्धी वाटी घेतली, चवीनुसार मीठ घेतले. तर इथे मी आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला एकदम जास्त कडक पण करायचे नाही आणि एकदम नरम पण करा, मीडियम असं तेल गरम करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये नायलॉनचं शाबू टाकून तळून घ्यायचं आहे. जास्त पण गॅस ठेवायचा नाही, आपण मीडियम गॅसवर तळायचा आहे. जास्त पण मोठा गॅस ठेवला तर आपला शाबू एकदम करपू शकतोय आणि मीडियम ठेवला तर असा शाबू आपला तेलकट होतो. इथे बघा किती छान असा तळलेला आहे, पूर्ण असा फुललेला आहे शाबू आपला. आता आपण याला काढून घेऊया आणि याच्यातलं पूर्ण तेल असं आपण असं झाडून घ्यायचं आहे तेल. इथे बघा मी पूर्ण असं तळलेला आहे शाबू. आता आपण काढून घेऊया हे. याच्यातलं पूर्ण असं तेल काढून घेतलेलं आहे. आता आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. इथं आपला शाबू चिवडा बघा तळून झालेला आहे. बघा किती छान असा तळलेला आहे. तर इथं आपला पूर्ण शाबूतला तळून झालेला आहे. आपण आता इथं शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. चांगले एकदम क्रिस्पी असे तळायचे आहेत बारीक गॅसवरती.
त्याला एकसारखं असं त्याला ढवळत राहायचं आहे शेंगदाण्याला, नाहीतर आपल्या एका बाजूनेच शेंगदाणे करपू शकतात. बघायला कलर पण छान आलेला आहे, आपले एकदम क्रिस्पी झालेले आहेत शेंगदाणे. आपण आता काढून घेऊया. आपल्या इथे शेंगदाणे पण बघा तळून झालेले आहेत. पूर्ण वितळून घ्यायचे आहेत त्याचे तेल. आता आपण बटाट्याचा खीस तळून घ्यायचा आहे. बघा किती छान असा बटाट्याचा खीस म्हणजे तळलेला आहे. हा मी बटाट्याचा खीस घरीच तयार केलेला आहे. आपली आता पहिली बॅच तळून झालेले, असंच आपण दुसरे पण तळून घेऊया. तर माझ्या चॅनलला बघा लाईक share सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं माझा बघा बटाट्याचा खीस पण तळून झालेला आहे. आता आपण काजू तळून घेऊया. काजू हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असले तर टाकू शकता, नाही टाकले तरी पण चालतात. बघा इथं आपले काजू पण आता तळून झालेले आहेत. बघा कलर छान आलेला आहे, ते पण आपण आता काढून घेऊया. बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. मी एकच चमचा तेल टाकलेला आहे, याच्यात 2-3 मिरच्या बारीक चिरून टाकलेला आहे. त्याला चांगलं क्रिस्पी होऊ द्यायचं आहे. आणि एकसारखं त्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर एका बाजूने कच्च्या आणि एका बाजूने तळले जाते मिरची, म्हणून सारखं त्याला हलवत राहायचं आहे.
इथे बघा माझे मिरची चांगली क्रिस्पी अशी तळून झालेलं आहे. आता आपण चिवड्यावरती घालून घेऊया. इथे बघा माझा चिवडा कसा एकदम क्रिस्पी आणि हे झालेला आहे तळून बघा. मी तुम्हाला चुरून पण दाखवते बघा. अजिबात त्याच्यामध्ये गाठसुद्धा राहिलेली नाही, काही नाही. एकदम हलवाईमध्ये होतो ना तसा चिवडा झालेला, एकदम खमंग आणि क्रिस्पी झालेला आहे. याच्यामध्ये आपण मिरची घालून घेऊया आणि त्याच्यात तेल आहे ना थोडंसं, ते पण त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या चिवड्याला तिखटपणा आणि छान लागतो. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. पूर्ण असं मिक्स करायचं आहे याला. इथं आपलं मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि आपण साखर घेतली आहे ना ते पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आता आपण साखर घालून घ्यायचे आहे. साखरेमुळे तिखट आणि गोड चव छान लागते चिवड्याला. आणि याला असं खालीवर मिक्स करून घ्यायचं आहे. इथं माझा बघा चिवडा करून झालेला आहे. हा चिवडा महिनाभर टिकतो. याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा असतो, नाहीतर तो चावला जात नाही, कडक होतो. बघा मी भरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. पॅकबंद भरणीमध्ये ठेवायचा आहे. एका वाटीपासून बघा खूप असा छान चिवडा झालेला आहे आणि भरपूर पण झालेला आहे. मी खाऊन पण दाखवते बघा, खूप छान आणि क्रिस्पी पण झालेला आहे.
एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे.
इथे माझा चिवडा करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, share, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.